महापालिका निवडणुकीसाठी पत्रकार दिलीप शिंदे यांच्या सुकन्या डॉक्टर श्वेता शिंदे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 13 अ मधून अर्ज भरलाय.
पत्रकार दिलीप शिंदे यांच्या सुकन्या असलेल्या डॉक्टर श्वेता दिलीप शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 13मधून आपला उमेदवारी अर्ज भरला. त्यांनी भाजपकडं उमेदवारी मागितली असून भाजपनं उच्च शिक्षित असलेल्या माझ्या मुलीला उमेदवारी द्यावी अशी मागणी पत्रकार दिलीप शिंदे यांनी केली. आपण लोकसभेला इच्छुक होतो, मात्र पक्षानं तिकीट दिलं नाही, तरीही आपण भाजपचं काम केलं, त्यामुळं आता तरी माझ्या मुलीला उमेदवारी मिळावी अशी मागणी पत्रकार दिलीप शिंदे यांनी केली.
मी जसं बघितलं की सोलापूर सिटीमध्ये भरपूर सारे हेल्थ रिलेटेड इश्यूज आहेत, तर त्या इश्यूजवरती आपण काय करता येईल ह्याच्याबद्दल माझं हे असेल की ट्राय करेन मी त्यासाठी. आणि भरपूर सारे जे पाणी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत या फिर रस्ते रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत त्या एरियामध्ये, तर त्याच्याबद्दल मी खूप प्रमाणे मी खूप जास्त ट्राय करेन की त्याच्यावरती काय करता येईल. आणि मी ह्याचं आश्वासन देईन की मी इलेक्ट झाल्यानंतर 100 दिवसामध्ये काही ना काहीतरी मी चेंजेस करून ज्या लोकांना, ज्या पण सगळ्या लोकांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करायचं पूर्णपणे ट्राय करेन. आणि आरोग्य रिलेटेड जर म्हणलं तर शिबिर भरपूर सारे घ्यायची माझी इच्छा आहे, जे की जे प्रॉब्लेम व्यसनमुक्ती का जे पण केंद्र आहेत त्याच्याबद्दल काय करावी अशी माझी इच्छा.